नमस्कार मैत्रिणींनो, Sangs Creationsमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय एक भन्नाट अशी चिकनची स्टार्टर रेसिपी. त्यासाठी आपण इथे चिकन घेतलं अर्धा किलो, त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट ॲड केलेली आहे, चिली फ्लेक्स ॲड केलेत, चिली फ्लेक्स 1 चमचा आणि मिरची देखील आपण 1 चमचा, आलं लसूणची पेस्ट मात्र आपण 2 चमचे ॲड केली आहे. पोह्यांच्या चमच्याचं मेजरमेंट सांगते मी. आणि त्यानंतर कॉर्नफ्लॉवर आपण जवळजवळ एक 4 ते 5 चमचे ॲड केलेलं आहे. पोह्यांच्या चमच्यानेच हे सगळं मेजरमेंट आपण घेतलेलं आहे. कॉर्नफ्लॉवरमुळे हे सगळे जे जिन्नस आपण घेतलेले आहे ते छान कोट होतात. इथे आपण मिरी पावडर ॲड केली आहे, नंतर धणे जिरे पूड आणि गरम मसाला, मीठ ॲड केलं आहे. आता हे छान असं चोळून घ्यायचं, पण त्यापूर्वी आता आपल्याला एक अंडा ॲड करायचं आहे. सर्व जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. खूपच झटपट होते ही रेसिपी, अगदी 2-4 पदार्थच लागतात आणि यासाठी जे आपल्या घरात सहज अवेलेबल असतात. छान कोट झाले पाहू शकता. आता आधी आपण पॅनमध्ये तेल तापवून घेतलं आहे आणि त्यामध्ये आता बटर ॲड करून घेतलं आहे. सगळे पीसेस आपल्याला व्यवस्थित अरेंज करून घ्यायचे आहेत या पॅनमध्ये. आणि आता छान ते बटर आणि तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचे आहेत. त्याचा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला छान ते परतून घ्यायचे आहेत. मिरचीचा तुम्ही ठेचा जरी इथे वापरलात तरी चालू शकतो.
मिरचीमुळे छान टेस्ट येते आपल्या या चिकनला, कारण बाकीचा कोणताही तिखटपणा आपण ह्यामध्ये ॲड करणार नाही आहोत. काळी मिरीची पावडर आपण थोडी टाकली होती, एक अर्धा चमचा. छान दोन्ही बाजूनी यामध्येच चिकन आत्ता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे पूर्णपणे, त्यामुळे ही सगळी प्रोसेस मंद आचेवर व्यवस्थित करून घ्यायची. सगळे पीसेस उलटून घेतलेले आहेत. दुसरी बाजू देखील छान शिजवून घ्यायची आपल्याला. पाहू शकता जवळजवळ तयार आहे आपलं चिकन. आता आपण हे या पॅनमधून काढून घ्यायचं आहे, याच पॅनमध्ये, कारण आपल्याला आता आपलं पुढची प्रोसेस करायची आहे. चिकन काढून घेतलं, त्यानंतर पाहू शकता इथे त्यातच आपण थोडं बटर ॲड करतोय. थोडं बटर कमी वाटतंय. तेल आपण ते जे तेल आणि बटर उरलेलं होतं त्यातच आपण थोडं चमचाभर बटर आणखीन ॲड केलं. लसणाच्या जवळजवळ 8 ते 9 पाकळ्या मी घेतल्या होत्या, त्या छान ठेचून घेतल्या आणि त्यामध्ये ॲड केलेल्या आहेत. यामध्ये आधी थोडं चीज टाकलं मी चमचाभर, ते यासोबत मिक्स करून घेतलं आणि छान परतून घ्यायचं व्यवस्थित. आणि पुन्हा एकदा मी कॉर्नफ्लॉवर ॲड केलेलं आहे आणि चिली फ्लेक्स. हे छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला सगळं. आणि यामध्ये आपल्याला लगेचच आपलं ते शिजलेलं चिकन आहे ते ॲड करायचं आहे. एक मिनिटभर परतल्यावर आपण ते ॲड करून घेणार आहोत. हे सगळं लसूण आपण टाकून जे सगळं मिक्सचर तयार करून घेतलेलं आहे हे आपल्या चिकनला व्यवस्थित कोट व्हायला हवं, इतपत आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. थोडं बटर चमचाभर ॲड केलं मी आणि आता आपण लगेचच चिकन ॲड करतोय.
चिकनचे मगाशी आपण जे तयार करून घेतले पीसेस व्यवस्थित, अगदी व्यवस्थित कुक झालेले आहेत. हे चेक करूनच नंतरच यात ॲड करायचं, कारण आता आपल्याला एकदा चीजचा वापर केल्यानंतर ते पुन्हा शिजवता येणार नाहीत. पाहू शकता आता हे जे सगळे आपण याला जो आपला गार्लिक फ्लेवर जो आहे तो अगदी व्यवस्थित लागला पाहिजे चीज आणि बटरसोबत. एवढं करून तुम्ही चिकन बाजूला ठेवू शकता. कारण पाहू शकता प्रत्येक पीसला एकसारखं चिकन ते जे आपलं मिक्सचर होतं ते कोट झालेलं आहे. या स्टेजनंतर तुम्ही पूर्णपणे बाजूला ठेवू शकता. जेव्हा सर्व करायचं असेल त्यावेळी ही प्रोसेस आत्ता मी सांगते ती करायची आहे. आपलं जे चिकन आहे कोट झालेलं व्यवस्थित ते आपण घ्यायचं, त्यामध्ये पुन्हा आपल्याला हवं तेवढं चीज ॲड करून आपण मी एक आता जवळजवळ मोठे 2-3 चमचे मी ॲड केलेले आहेत आणि आता आपण ते पुन्हा मिक्स करून घेणार आहोत छान एक मिनिटभरच पुन्हा. आणि हे लगेचच सर्व करायचं आहे कोथिंबीर घालून. हे तयार झाल्यानंतर, असं तयार झाल्यानंतर आपल्याला अजिबात हे ठेवायचं नाही, अदरवाईज ते थोडं चिवट होण्याची शक्यता असते. कसं वाटलं मैत्रिणींनो व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पाहू शकता या स्टेजला आपण सर्व करायचं आहे. Thank you.